चला, ऊन पडले आज. आज काय आभाळ नाही काय नाही. आणि आज आमची रानात ड्युटी चालू झाली. चाललोय रानात. बापून ती गेल्यात पुढं. आणि पिशवीत कालचं डबं तसंच आहे. देवा, पिशवी आणून अडकावली आहे देवाच्या घरात आणून. कसा डोक्याला वैताग आहे. आता हे डबा असंच ठेवावं लागतं मग. आता ज्ञानेश्वरी, हो की डबा घरात ठेव ग. कालचं तसंच आहे, रानात नेलं घासायचं. हो की इथं ठेवती, इथं ठेवते, ते धुवून ठेव. आम्ही चाललोय आता. आ का पोचलो रानात. बापून ते कुठं, बापू मला वाटतं सुतुळी आणायला गेलं. आणि मका सगळी मोकळी झाली. आता उद्या पण ह्याच्यात सगळं पेरायचंय. नको, चल तिकडं. पोहू काच म्हणला का पार पोहायचा टायमिंग आहे आता. कसलं गार लागतंय माणसाला. खाली काट बघ. चाललो. हे सगळं मोकळं झालं ना. आता हे सगळं पेरायचंय ते ह्याच्यापर्यंत. सगळ्यात मका टाकायची, हरभरा मस्तपैकी. खालचं आता इथली कोथमीर आली काढायचं बघ. वरचीच काढणार आहे कोथमीर. इथं मेथीची भाजी काढायची म्हणून इकडं खाली आलोय. वरची राहिली ना जवळजवळ आणि 300 पेंडी निघेल तेवढी आज काढायची. तर वर इकडची येते 8 दिवसात. मला दाखवू का? हिवाळी ह्या वेळची पातळ आहे, एवढी दाट अशी टाकलेली नाही, पण छान आहे.
शहराला कसं काय एवढं आलं येईल?
आठवड्यात येते उपटायला.
होय, ह्या रानात इतकं इलाय कसं आलं?
अहो आता एवढीशी किती 20-25 पेंड्या एवढ्याच आहेत वय. इकडची भाजी अजून आलीच नाही काढायला, लय बारीक आहे.
मग काय एवढंच काढायची का?
कोथमीर काढायची.
कोथमीर काढायला जायची, पण हे बापू म्हणले आली एवढी 10 पेंड्या म्हणून एवढीच काढली हो का.
हा.
आजील बापू सोडवून गेलेत ना. बापू कुठे गेलं?
मोबाईल राहिला घरी.
आम्हाला कसं दिसलं नाहीत रस्त्याने.
लाकडीला गेलं.
सुतुळी संपली ना. आणि हो त्या दिवशी बघितलं तेव्हा ह्याला फुट फुटली नव्हती द्राक्षाला.
मकाच्या पिशव्यात ये.
आता बघा कशी काय फुट फुटली आहे. त्या दिवशी नुसती लाकडं होती आणि ही पण निघले. आता त्याला घड निघायला लागलं. हो का, दिसला का नाजूक? हो का. चला, होती ना 2-4 वाप, 2-4 वाप मका होती, त्यातच ही भाजी टाकली होती. तुम्ही पहिली बघितली, त्यातच ती मका उगवून आली एवढी. त्याच्यामुळे हे झालं.
लय गवत होतं त्याच्यामुळे ते.
गव्हात इतकंच होतं ना. मका आमची हिरवी सगळी संपली. हो का, 2च वाजायची राहिली आता, 2 किंवा 3 वाजे भरत्याल मला वाटतं. उद्या नाही परवा दिवशी सगळं सपाट साफ सपाट होईल सगळं, पिरून वाप वरिंब ओढून पार भिजवून होया त्या.
मग
लय काय काय करायचंय. चला तुम्हाला रोजचे रोज अपडेट राहत जाईन मी. आता परत वर जायचं या.
वर काय टाकलंय तुम्हाला?
वर जायचंय, खाली जायचंय.
हा, ह्या ह्या कोसावनं तिकडं त्या कोसापर्यंत चालत हिंडायचं मग आपलं नुसतं.
हम्म.
त्याच्यामुळं काय आहे, अयो घरचं सगळं आवरून आता हिथनं आवरायचं आणि घरी जायचं.
सारखी चालूच आहे ना.
सारखी चालत आहे. हो, मी म्हटलं दोन 100 एक पेंडी भाजी खाऊ.
कुठली घ्यायचं.
असू द्या, अशी भाजी पण आमची बघा, नादच खोळा का नाही.
हम्म.
ह्यालाच म्हणतात शेतकरी.
हम्म.
भाजी न औषध मारता आणली, न औषध मारता, नाद नाद नाही करायचा उग बिनरोगी, उग काय पण मारून माणसांना खायला नाही घालायचं.
काय करते, येईन तसली येईन, पण लय बी नाही काय मारायचं.
होय मामा, इतकं मोठं कोथमीर झालं, ह्याचं काय आता?
अरे बाबा त्याला किती धन आलेत, त्याला इतकं धन होत्याला आता काय सांगायचं. आजी म्हणली लय धन आलेत त्याला,
हम्म.
ही धन आहेत का मग?
धन्यासाठी राखली ती कोथमीर सगळी.
ही धन आहेत का?
हो अरे तू मोडतोय का ते धन आहे सगळं, ते निबार होत्या ना बघ आता 8-15 दिवसांनी चांगलं ही होत्या ना, दाखवते तुम्हाला आणि धन किती होत्या ती.
हम्म. तर त्यात गेलाय किती दाखव की पडेल.
घरचंच घरचंच धन आणि तीच परत पेरायचं सारखं चालूच.
ही नाही त्याचं बी तरी कुठं येतं?
येर माझ्या मागल्या होय.
हो मी काट्यांचं लेला येला आहे, त्याचं बी तरी कुठं येतं?
हम्म.
अरे कुठनं आलंय ती बिलाई त्यालाच माहिती बाबा, इतकं ह्या तुकड्यात बिलाई आहे ना. अरे काय केल्यावर जर नाही नाही केलं तर काढायचं कसं, कुठनं सुरुवात करायची असं पडलेलं असतं हे माहिती आहे का तुला काय आहे बाबा.
आणि ह्यात बी तसलंच झालंय ना.
त्यात पण तसलं झालेलं आहे. हा सुद्या तर माझं काम चालू करते आता. बाय सगळ्यांना. बघू बापूंचं आल्यावर परत चार शब्द तुमच्या कानी पडतील, ऐकूया काय म्हणतात. बाय सगळ्यांना.